हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा व्हिडिओ येतोय दीदीच्या लग्नाच्या आठवडाभर आधीचा. तर आम्ही दीदीच्या लग्नासाठी भांडी घेण्यासाठी म्हणून भांड्याच्या स्टोअरमध्ये, शॉपमध्ये आलेलो आहोत. तर आमच्यामध्ये म्हणजे मुलीला संसार, भांडीचा संसार देण्याची पद्धत आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तसं तर मुलाकडच्यांनी सांगितलं होतं की आम्हाला भांडी वगैरे नको आहेत म्हणून, पण पप्पांची आमच्या इच्छा होती की मुलीला थोडीफार का होईना भांडी घेऊन द्यावीत, म्हणून मग त्यासाठी आम्ही भांडी खरेदी करण्यासाठी आलो आहोत. तर भांडी घेण्यासाठी आम्ही bhosale furniture आणि भांडी स्टोअर्स, म्हणजे त्यांचं दोन मजली असं मोठं शॉप, मॉल बोलू शकता तुम्ही आहे आणि karad malkapur रोडलाच आहे, jakhinwadi area आहे, तिथेच आहे. तर डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तुम्ही चेक करू शकता. तर इथेच आम्ही आमच्या घराची पण भांडी घेतली होती, karadच्या घराची भांडी, आणि इथली क्वालिटी वगैरे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही इथेच परत भांडी घेण्यासाठी आलो आहोत दीदीच्या लग्नासाठीची. तर दीदी, आई, परत बबन काकांची बायको म्हणजे सुनंदा काकी पण आहेत आणि त्यांच्या भावजे देखील आहेत, तर त्या पण काकी आहेत. तर असे सगळेजण मिळून आलो आहोत भांडी घेण्यासाठी. तर सगळ्यात आधी देवांची भांडी घेतली, म्हणजे ताम्हाण, घंटी आणि कृष्णाची मूर्ती, श्रीकृष्णाची मूर्ती घेतली आहे. तर त्याला हळदी कुंकू लावलं आणि बायकांनी एकमेकांना पण हळदी कुंकू लावून घेतलंय. यानंतर मग बाकीची भांडी बघायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे चमचे, चमच्यांचे सेट असतात आपल्याकडे, छोटे चमचे असतात जे पोह्यासाठी, शिऱ्यासाठी आपण वापरतो ते, आणि बाकीचे पण भातवडी वगैरे असतात मोठे चमचे, तर ते पण दाखवले आहेत. म्हणजे आपण आपल्यानुसार चॉ-, चूज करायच्या की आपल्याला कोणती कोणती पाहिजेत, ते पॅटर्न दाखवत होते. आणि त्यांच्याकडे ताई पण होत्या त्या, तर ते पण पॅटर्न दाखवत होते वेगवेगळे डिझाईनचे असे असे चमचे निघाले आहेत, ते वेगवेगळे नवीन नवीन डिझाईन्स येत असतात त्यांच्याकडे. तर भातवडीमधली ही नवीन डिझाईन बघा ना किती सुंदर आहे, झारा दाखवला त्यांनी. परत आपण शंकरपाळ्या ज्याने पाडतो तर ते त्याला चक्री बोलतात किंवा मग चक्रीचा चमचा देखील बोलतात, तर ते पण त्याचे पण दाखवले वेगवेगळे अशी डिझाईन वगैरे, किंवा स्टीलमध्ये, पितळेमध्ये वगैरे. तर ते आई आणि दीदी चूज करून घेत होत्या, तिच्या पसंतीनुसारच भांडी सगळी घेतलेली आहेत आणि आई तिला मदत करत होत्या चूज करायला, कारण की आईंना त्यातला अनुभव आहे की भांडी कशी चांगली, कोणती चांगली ते. तर मग आई पण बघत आहेत भांडी कशी चांगली आहेत ते, तर दोघी मिळून वगैरे विचार करून घेत आहेत.
तर इथे बा सोऱ्या बघत आहेत ते, आपण चकली वगैरे ज्याने पाडतो दिवाळीसाठी आपल्याला लागतो मोस्टली सोऱ्या, तर तो बघत आहेत. परत एकीकडे तांबे बघायचे चालू आहेत. तांब्यामध्ये पण वेगवेगळे हे असतात, क्वालिटी असते, छोटे तांबे मोठे तांबे, तर कसे हवेत तिला त्यानुसार सगळे घेत आहोत. आणि भांड्याची क्वालिटी इथली खरंच खूप सुंदर असते. आणि त्या मसाल्याचा डब्बा दाखवत आहे ते. तर हा वरती मसाल्याचा डब्बा होता, त्याला झाकण होतं, ते असं काचेचं होतं. तर हा नाही घेतला आम्ही, कारण की तो वापरायला पण मसाल्याचा डब्बा कसा आपल्याला रेग्युलर लागतो आणि रोज म्हणजे सकाळ संध्याकाळ म्हणा तो सारखा काढला जातोच काही असला तरी पण. तर मग तो नाही घेतला, नॉर्मल मसाल्याचा डब्बा घेतला. आणि इथे तिथे टिफिन बॉक्स बघत आहे. तर हा छोटा टिफिन बॉक्स वाटला तिला, तर ह्याच्यामधलाच मोठा टिफिन बॉक्स देखील काढायला सांगितला. तर हा दोन खणाचा होता, तर हा तिला आवडला, पण ह्याचा कलर तिला नाही आवडला, कारण की पिंक कलर म्हणजे मुलांना नाही सूट होत. तर मग ह्याच्यामधला दुसरा कलर तिने चूज केला, तेव्हा अवेलेबल नव्हता.
तर तो कलर.
मग ते दादा बोलले की आम्ही डायरेक्टली भांड्यांसोबत हॉलवरती पाठवून देऊ. आणि आता हे मल्टीपर्पज सेट आहे हा बोलू शकतो. त्याच्यामध्ये इडली, आप्पे किंवा स्टीम काही करू शकतो, मोदक वगैरे किंवा कोथिंबीरच्या वड्या, कोबीच्या वड्या आपण जसं करतो सगळ्या वड्या, तर त्या सगळ्या करू शकतो. तर इडलीचा, आप्पेचा आणि steamer म्हणून असा मल्टीपर्पज यूज करू शकतो ह्या भांड्याचा. तर हे पण खूप सुंदर होतं आणि क्वालिटी ह्याची खरंच खूप सुंदर होती. बघू शकता तुम्ही, दोन इडलीचे साचे होते, त्याला एक आप्प्याचं साचं होतं आणि त्याच्यामध्ये किती सारे आप्पे होऊ शकतात ते पण तुम्ही बघू शकता. भरपूर सारे आप्पे होतील आणि स्टीम पण मस्तपैकी होऊन जाईल, चांगली क्वांटिटी होऊन जाईल. तर बऱ्यापैकी मोठं होतं भांडं ते. तर मला पण खूप आवडलं पर्सनली हे भांडं. तर लग्नामध्ये जी भांडी घेतात त्याची पहिलीच लिस्ट तयार असते, म्हणजे भांड्यांच्या दुकानामध्ये तुम्हाला ही लिस्ट आरामशीर मिळून जाईल. तर त्याच्यामधले आपल्या आपल्याला कोणती कोणती घ्यायची असतात तर ते पप्पांनी आधीच सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणेच ते भांडी काढत होते. तर हा एक सेट आम्ही घेतला, कारण की ह्याचे भरपूर यूज होते आणि एकाच भांड्यामध्ये सगळे यूज म्हणजे कंप्लीट होत होते. तर त्यामुळे हा सेट घेतला दीदीसाठी आम्ही. तर खूप छान होता, आईंना पण खूप आवडला, बाकीच्या काकींना पण खूप आवडला. आणि मग ते कुकर दाखवत होते. हा नॉनस्टिकमध्ये कुकर होता हॉकिन्सचा, पण हा खूप छोटा होता. आणि कुकर म्हटल्यानंतर कसं डाळ भात वगैरे असं इनफ भांडी अशी त्याच्यामध्ये राहू शकतील किंवा ॲट अ टाइम सगळं जेवण त्याच्यामध्ये होऊ शकेल असं असावं. तर त्यासाठी हा छोटा कुकर नको बोलले पप्पा. मग आम्ही त्यातला मोठा कुकर बघणार आहोत. त्यात म्हणजे ते होईपर्यंत मग बाकीची ते भांडी बघण्याचे चालू आहेत. तर दुधाच्यासाठीचा टोप आणि कालवणासाठीचं पण टोप वगैरे बघण्याचं इथे काकींचं चालू आहे. तर दुधासाठी स्टीलचा टोप घेतलेला आहे मस्तपैकी आणि त्याच्यावरची जाळीसुद्धा बघितलेली आहे. आणि इथे एका साईडला खलबत्ता बघण्याचं काम चालू आहे. तर खलबत्त्यामध्ये पण बरेचसे प्रकार होते, तुम्ही बघू शकता.
भांडी म्हणजे एकदम असं बायकांचा जिव्हाळ्याचा विषय असतो आणि नवीन नवीन भांडी बघितली की खरंच खूप मस्त वाटतं. हे असं पाहिजे भांडं, हे असं पाहिजे भांडं किंवा असं पण पाहिजे होतं, असं आपलं चालू होतं बायकांचं लगेच. तर हा दुधासाठीचा टोप फायनल केला, हा पण घेतला आम्ही दीदीसाठी. त्याच्यावरची जाळी पण घेतली आणि खलबत्ता पण घेतला आणि बाकीची कालवणासाठीची टोपं पण घेतली. आणि बाकीच्या पुढे भांडे बघूया आपण काय काय घेतलं ते दीदीसाठी. तर इथे आता ड्रायफ्रूटसाठी ड्रायफ्रूट्सचे डबे बोलू शकतो ह्याला आपण. ह्याच्यामध्ये आपण कडधान्य वगैरे स्टोअर करून ठेवू शकतो. तर ही साईज थोडी छोटी वाटली तर त्यामुळे एक किलोचं साहित्य म मावेल त्याच्यामध्ये, म्हणजे मटकी वगैरे, मूग किंवा बाकी डाळी वगैरे असं एक एक किलोचं मावेल असं डब्बा हवा होता. मग ते एक किलोचे डब्बे काढायला सांगितले ताईंना, तर ते काय ताईंनी नंतर काढून दिले. आता सध्या ही साईज म्हणजे हा फायनल केला आम्ही आणि ह्याच्यामधली एक किलोची साईज हवी आहे आम्हाला असं सांगितलं. तर डब्बे हे पण खूप छान होते आणि दिसायला पण खूप सुंदर होते आणि घासायला वगैरे पण इझी पडतील असे होते. आणि नंतर मग हे चहा साखरेचे डब्बे होते. तर ह्याची पण डिझाईन किती सुंदर आहे बघा आणि वरतून पण ट्रान्सपरंट आहे ते, तर म्हणजे चहा साखर असं कळेल लगेच ह्याला. तर छोटा आरसा सुद्धा घेतलेला आहे आणि हे भांडी भाजी वगैरे धुण्यासाठीचं भांडं आहे, स्ट्रेनर बोलतात ह्याला. आणि एक kadhai सुद्धा घेतली आहे, तळणसाठी वगैरे चांगली असते अशी जाडबुडाची kadhai, तर ही पण खूप सुंदर होती. आणि ते एकीकडे दिवा बघण्याचं काम चालू आहे आणि अगरबत्तीचं स्टँड देखील बघितलं जात आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी भांडी बघत आहेत. एकीकडे काकी बघत आहेत, एकीकडे दीदी बघत आहेत, आई बघत आहेत, पप्पा बघत आहेत. तर हे चहासाठीचं भांडं आहे आणि त्याला हँडल पण आहे मस्तपैकी. आणि ही तेलासाठीची किटली आहे, ती पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये एक लिटर आरामात तेल राहू शकतं. आणि पूजा थाळी पण दाखवली त्यांनी. आणि हे मोठ्या साईजचे डब्बे स्टीलचे, ह्याच्यामध्ये आपण साहित्य भरून ठेवू शकतो असं वेगवेगळं साहित्य. तर ह्याच्यामध्ये पण साईजेस बऱ्याचशा होत्या. तर दीदीला जसं रिक्वायरमेंट होती, म्हणजे पप्पांना जसं योग्य वाटेल तसं घेतलं आम्ही. आणि पूजा थाळीमध्ये दोन दिवे आणि वाटी होती आणि खूप सुंदर दिसायला दिसत होती, एकदम चांदीसारखीच दिसत होती. तर नॉनस्टिकचा तवा पण घेतला आहे डोसासाठी. तर ह्याला हँडल आहे आतमध्ये आणि असं कलता पण आहे वुडनचा आणि त्याचा ब्रश पण आहे. आणि भांड्याचं जाळं सुद्धा घेतलेलं आहे. भांड्याचं जाळं लागतंच आपल्याला भांडी वगैरे घासल्यानंतर पालथी घालण्यासाठी, लवकर सुकण्यासाठी. आणि हे कांदे बटाट्याचा स्टँड सुद्धा घेतलेला आहे, हा पण किती सुंदर आहे बघा ना. आणि मगाशी जे तुम्हाला डब्बे सांगितले ते एक किलोच्या साईजमध्ये, तर ते ताईंनी काढून आणलेले आहेत. तसे सहा डब्बे घेतलेले आहेत, म्हणजे कडधान्य वगैरे डाळी वगैरे राहतील आणि इझिली म्हणजे असे समोरच दिसतील त्या भांड्यांमध्ये एकसारखे डब्बे. तर हा डब्बा कसा आहे तो तुम्हाला दाखवते उघडून. तर सगळे एकदम छान क्वालिटीचे एकदम भांडी घेतलेली आहे दीदीसाठी. आणि बघू शकता तुम्ही डब्बा किती सुंदर आहे आणि बाहेरून ट्रान्सपरंट आहे. मेन म्हणजे आपण त्याच्यामध्ये काय ठेवलेलं आहे ते आपल्याला दिसेल, असं उघडून बघण्याची गरज नाहीये की काय आहे आतमध्ये, बाहेरूनच दिसेल की काय आहे ते. आणि घासायला वगैरे पण एकदम इझी आहे आणि छान एकदम पॅक पण राहील आटे असल्यामुळे.
तर हे कुकरमधले आपले भाताचे डबे आहेत, तर तीन डबे आहेत. छान एकदम मस्त क्वालिटी आहे सगळ्या भांड्यांची. आणि आता इथे इस्त्री बघण्याचं काम चालू आहे. तर उषाची इस्त्री दाखवली त्यांनी, बजाजची इस्त्री दाखवली. तर दीदीला उषाची इस्त्री आवडली ही वाली, तर मग ही तिने फायनल केलेली आहे. सगळं तिच्या पसंतीचंच घेतलेलं आहे. तर ही पण उषाची इस्त्री पण छान असते, बजाजची इस्त्री पण खूप छान असते. दोन्ही मॉडेल चांगले आहेत, ब्रँड चांगले आहेत. तर कुकरमध्ये मोठी साईज सांगितली होती त्यांना, तर हा कुकर त्यांनी दाखवला आहे. आणि आमच्या दोन्ही घरी म्हणजे ठाण्याच्या पण घरी आणि karadच्या पण घरी आतल्या झाकणाचेच कुकर आहेत. आणि आतल्या झाकणाचेच कुकर सेफ वाटतात. आईंना पण आतल्या झाकणाचेच कुकर खूप आवडतात आणि दीदीला पण सवय आहे पहिल्यापासून, तर मग आतल्या झाकणाचाच कुकर बघत आहोत. तर छान आहे हा कुकर आणि क्वालिटी पण छान आहे, वजनाने पण जड होता छान. आणि त्यांनी छान उघडून वगैरे दाखवलं. आतमध्ये तिन्ही भाताची वगैरे डाळीची अशी भांडी ते असतात डबे, ते घालून दाखवले व्यवस्थित. तर टाकीसुद्धा घेतलेली आहे, डबे पण घेतलेले आहे, बाकीचं साहित्य पण सगळं घेतलेलं आहे. आता करवलीसाठीचा सेट असतो हा, ह्याच्यामध्ये ताट, वाटी आणि पेला असं म्हणजे करवलीला मान द्यायचा असतो तर करवलीचा सेटच बोलतात त्याला. तर ते दा सांगितलं त्यांना तर ते बरोबर काढून देतात भांडीच्या दुकानांमध्ये. तर तेच बघण्याचं काम चालू आहे आईंचं. तर बघत आहेत ते कोणता घ्यायचा कोणता नाही ते. तर त्यांनी वेगवेगळे असे प्रकार दाखवले की काय काय आहेत त्यांच्याकडे ते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही खालच्या फ्लोअरला आलो आहोत. मी तुम्हाला जसं की सांगितलं यांचं दोन माळ्याचं शॉप आहे, शॉप म्हणजे मॉलच आहे. तर वरच्या साईडला भांड्यांचं आहे पूर्ण सेक्शन आणि खालच्या साईडला पूर्ण furnitureचं सेक्शन आहे. तर दीदीला देवारासुद्धा घ्यायचा होता, तर देवारा बघण्यासाठीच आलो आहोत. तर मस्त मस्त देवारे होते त्यांच्याकडे आणि कोणता देवारा फायनल केला ते पण तुम्हाला दाखवते मी. तर सगळे एकदम छान एकदम क्वालिटीचं लाकूड होतं. तर हा देवारा फायनल केला आहे दीदीने. हा देवारा तिला खूप आवडला, ह्याची डिझाईन वगैरे खूप आवडली तिला. तर सगळं काही या मॉलमध्ये मिळतं. जसं की तुम्हाला सांगितलं की furnitureच्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर तुम्ही बघू शकता सगळं सोफा सेट वगैरेपासून dining टेबलपासून सगळं काही आहे. तर इथे तुम्ही dining table बघू शकता, टू सीटर आहे. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे देवारे बघू शकता, सायझेस त्यांचे वेगवेगळे, छोटे मोठे सगळं काही आहे इथे. आणि खूप छान क्वालिटी आहे. इथे ऑफिस चेअरसुद्धा आहेत आणि तुम्ही घरी पण असं रिलॅक्सिंग चेअर म्हणून वापरू शकता. डायनिंग टेबलमध्ये बरीचशी वेगवेगळी क्वालिटी आहे, काचेचा वगैरे, स्टीलचे टेबल वगैरे सगळं, खुर्च्या. आणि सोफा सेटमध्ये पण sofa cum bed वगैरे भरपूर ऑप्शन आहेत, चौरंग पाट सगळं काही मिळतं ह्यांच्याकडे. तर लग्नामध्ये मुलीला चौरंग देखील देतात आणि पाट देखील देतात. एक करवलीचा पण पाट असतो, असे तीन पाट असतात, तर तेही दिले दीदीला. आणि बाकीचं मी तुम्हाला दाखवत आहे काय काय आहे ते शॉपमध्ये. आणि हा सोफा सेट सुद्धा दिलेला आहे दीदीला. तर हा बघू शकता ग्रे कलरचा, ग्रे आणि व्हाईटमध्ये आणि ब्लॅकमध्ये अशी थोडीशी शेड आहे त्याची.
तर तो पण दिलेला आहे दीदीला. तर दीदी तेच दाखवत आहे कोणता सोफा सेट सिलेक्ट केला आहे ते. आणि बाजूला पण तुम्ही सोफा सेट बघू शकता किती सुंदर सुंदर आहे ते. कलर्स वगैरे पॅटर्न वगैरे आपण कस्टमाइज करून सुद्धा घेऊ शकतो. तर खूप छान छान मस्त मस्त एकदम कलर्स आहेत सोफामध्ये पण. आणि जसे घेऊ तसे आहे, मोठा छोटा तुम्हाला जशी हवी तशी साईज पण मिळेल कस्टमाइज करून. तर हा पण किती सुंदर आहे बघा. ह्याचे कुशनचे म्हणजे कपडा किती छान आहे, कलर किती मस्त वाटतोय. आणि बाकीचे पण बरेचसे सोफा आहेत आणि म्हणजे त्याच्यामध्ये पण क्वालिटी असते, तुम्हाला कशी हवी आहे ते. रेक्झिनमध्ये पण सोफा आहे बघू शकता तुम्ही. आणि two seater, three seater, sofa cum bed वगैरे असं सगळं काही इथे मिळून जाईल. स्टीलचे सोफा सेट का sofa cum bed पण आहे तिथे बघू शकता तुम्ही. मेटलमध्ये पण आहे sofa cum bed. तर साईड टेबल पण आहे, सेंट्रल टेबल पण आहे, तर मार्बलचा पण आहे बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतोय ते. तर खूपच छान क्वालिटीचं इथे मटेरियल सगळं मिळतं. आणि आम्ही आधीपासून ओळखतो ह्यांना आणि ह्यांच्याकडूनच आम्ही furniture आमचं पण म्हणजे सोफा आमचा पण घेतलेला आहे karadचा आणि वापरतोय आम्ही एवढी वर्ष, तर त्यामुळे माहीत आहे आम्हाला. तर हा पण एक सोफा किती मस्त आहे बघा ना, आणि खूप मोठा होता, आरामात मस्तपैकी सात आठ जण बसू शकतो. त्याची प्राइस पण सांगितली चव्वेचाळीस हजार तिथे लिहिली होती. आणि इथे मग ड्रेसिंग टेबल बघण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर ड्रेसिंग टेबलमध्ये पण खूप छान छान डिझाईन्स होते आणि आता वेगवेगळ्या प्रकारचे निघाले आहेत ड्रेसिंग टेबल, म्हणजे त्याच्यामध्ये बरंचसं साहित्य पण मावू शकतं असं म्हणजे ड्रेसिंग टेबल आहेत. आणि खरंच खूप छान छान पॅटर्न होते, कलर्स पण खूप मस्त मस्त एकदम होते, ब्राईट कलर होते एकदम छान. तर सगळं काही तुम्हाला दाखवलं आहे ऑलमोस्ट. तर तुम्ही karadला किंवा आसपास कुठे राहत असाल आणि तुम्हाला furniture वगैरे किंवा मग भांडी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही ह्या मॉलला नक्की भेट देऊ शकता. आणि क्वालिटीची तर चिंताच नाही अजिबात, कारण की क्वालिटीज माल असतो ह्यांच्याकडे, खूप छान छान क्वालिटीचा माल असतो ह्यांच्याकडे. आणि तुम्ही हे स्विंग बघू शकता, छान छान एकदम बाल्कनीमध्ये वगैरे लावण्यासाठीचे आणि आउटडोअरला लावण्यासाठीचे पण स्विंग्स इथे मिळून जातील. आणि वॉर्डरोब वगैरे मध्ये पण बरीचशी डिझाईन आहे, जेवढं तुम्हाला दाखवेल तेवढं कमी आहे. ह्याच्यावरती एक डिटेल व्लॉग होईल अख्खा की काय काय आहे ह्यांच्याकडे ते. तर आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला दीदीची भांडी लग्नाची घेतली त्याचा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.